Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान पट्टन कोडोलीची प्रसिद्ध श्री विठ्ठल बिरदेव यात्रा कार्यक्रम जाहीर. सोमवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून यात्रेला प्रारंभ. या दिवशी हेगडी बोते भक्त नैवेद्य, फरांडे बाबांची भाकणूक पहिली आणि दुसरी पालखी. मंगळवार बावीस ऑक्टोबर रोजी भर यात्रा, सार्वजनिक नैवेद्य, तिसरी आणि चौथी पालखी. बुधवारी तेवीस ऑक्टोबर रोजी पाचवी पालखी आणि फूट यात्रा. ही यात्रा ठरवण्यासाठी कर्नाटकातील संकेश्वर, बुदनूर, रायबागचे हेगडे, बोते आणि भक्त आले होते. पट्टण कोडोलीतील ग्रामपंचायतमध्ये हा यात्रा ठरवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी देवस्थानचे मानकरी पुरोहित जोशी, पाटील, मगदूम, चौगुले, कुलकर्णी, गावडे, पुजारी आदींसह धनगर समाज बांधव, ग्रामस्थ उपस्थित होते.
श्री विठ्ठल बिरदेव यात्रा दोन हजार चोवीस पट्टणकोडोली येथील कार्यक्रम अ, जाहीर करण्यात आलेला आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी अ, भाकणूक, अ, त्यानंतर भक्त नैवेद्य असेल अ, हेगडी आणि बोते यांचा अ, आणि पहिली आणि दुसरी पालखी असेल. अ, मंगळवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी अ, दुसरी आणि तिसरी पालखी असेल, भर यात्रा असेल आणि सार्वजनिक नैवेद्य असेल. आणि तिसरा दिवस बुधवार दो तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाचवी पालखी आणि फूट यात्रा असेल. धन्यवाद.